असलेला पर्पल कलर सर्वांच्या आवडतीचा असा कलर. दुपट्टा येणार आहे आणि नेटला नेकला बघू शकतात, नेकला असं हँडवर्क येणार आहे, पूर्ण हँडवर्क येणार आहे नेकला मध्ये.
आणि पॅन्ट येणार तुम्हाला. नायरा कट.
वा, खूप सुंदर आहे. नायरा कट मध्ये येणार आहे.
ह्या तीन कलर येणार तुम्हाला याच्यामध्ये.
मध्ये हा दुपट्टा आहे, पॅन्टला असं वर्क येणार आहे. संक्रांतीसाठी तुम्हाला जर ब्लॅक कलर हवा असेल तर तुम्ही हा परचेस करू शकता. खूप छान असं आहे, पूर्ण असं वर्क येणार आहे kurti ला. प्रिंट एकदम फ्रेश कलर येणार आहे. आणि याच्यामध्ये थ्री पीस सेट आहे का हा?
हा दुपट्टा येणार, दुपट्टा येणार, ही पॅन्ट येणार तुम्हाला.
ओके, असं वर्क येणार आहे. कुठल्या फंक्शनला वगैरे घालायला छान असा ड्रेस असणार आहे. तीन कलर मिळणार आहेत.
M to double X L size येणार.
कॉलर येणार आहे त्याला, चायनीज कॉलर.
हा प्लाझो येणार तुम्हाला.
मेहंदीला मेहंदीला ड्रेस हवा असेल तर तुम्ही हा परचेस करू शकता. खूप छान. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेडीमेड ड्रेसेसचं कलेक्शन पाहणार आहोत. टू पीस सेटमध्ये तसंच रेडीमेड ड्रेसेसमध्ये कलेक्शन पाहणार आहोत. खूप छान छान असं कलेक्शन असणार आहे कॉटनमध्ये आणि पार्टीवेअर ड्रेसेसमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये कलेक्शन पाहणार आहोत. सिक्स हंड्रेड पासून स्टार्टिंग प्राइस असणार आहे. मीडियम पासून फाय एक्सेल पर्यंत तुम्हाला इथे सायझेस मिळणार आहे. मला इथलं लोकेशन सांगते.
दादर वेस्टला आल्यानंतर तुम्ही समोर पाहू शकता वीर कोतवाल गार्डन आहे. त्याच्या अपोजिट साईडला बस स्टॉप आहे. बस स्टॉपच्या बॅक साईडला स्टुनिक शॉप आहे. त्याच्या साईडलाच हा रेडीमेड ड्रेसेसचा स्टॉल आहे.
सिक्स हंड्रेड पण स्टार्टिंग आहे आपल्याकडे. हे बघा, असे पॅटर्न आहेत.
हो,
तर तुम्हाला चार साईज भेटणार, medium, large, X L, double X L.
Pure cotton मध्ये आहे ना?
हां, फोर एक्सेल, फाय एक्सेल पण साईज आहे आपल्याकडे.
फोर एक्सेल मीडियम पासून.
हां, मीडियमपासून फोर एक्सेल, फाय एक्सेल.
अच्छा, आणि याच्यामध्ये थ्री पीस सेट आहे का हा?
हां, दुपट्टा येणार, दुपट्टा येणार, ही पॅन्ट येणार तुम्हाला.
ओके, प्युअर कॉटन मटेरियल येणार आहे. सिक्स हंड्रेडच्या रेंजमध्ये मिळणार आहे.
जय जयपुरी कॉटन आहे, कपडा क्वालिटी चांगला येणार तुम्हाला.
अच्छा, जयपुरी कॉटन आहे.
हां, जयपुरी कॉटनमध्ये त्यात अलग अलग प्रिंट आहे याच्यामध्ये असे.
वेगवेगळ्या प्रिंट येतील.
हां,
अच्छा, वेगवेगळे प्रिंट आहेत.
असे असे व्ही नेक व्ही नेकमध्ये पण आहेत.
वी नेक मध्ये सुद्धा आहे. तर हे वी नेक मध्ये आहे. जयपुरी कॉटनच येणार ना?
हा, जयपुरी कॉटनमध्ये.
अच्छा, सहाशेच्याच रेंज मध्ये.
हां, सहाशे सहाशे.
आणि हा दुपट्टा आहे, ही पॅन्ट आहे, स्ट्रेट पॅन्ट येणार आहे अशी आणि पॅन्टला इलेस्टिक येणार आहे.
दुपट्टा आहे, कॉटन पॅन्ट, स्ट्रेट पॅन्ट आहे. एम साईजमध्ये आहे.
अच्छा,
हो,
kurti ला अशी इंटरलॉक शिलाई सुद्धा येणार आहे. हम्म, छान आहे ही सुद्धा प्रिंट, एकदम फ्रेश कलर येणार आहे.
मस्त. मीडियम टू किती एक्सेल पर्यंत?
हां, मीडियम टू फाय एक्सेलपर्यंत.
फाय एक्सेल पर्यंत ह्याच्यामध्ये सायझेस मिळणार आहे. बिग साईज सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये मिळणार आहे.
हां, दुपट्टा आहे, पॅन्ट येणार.
ही पॅन्ट येणार आहे आणि हा दुपट्टा येणार आहे. हा पण कॉटन मध्येच आहे,
हा रिओनमध्ये, रिओन कॉटन.
रिऑन कॉटन मध्ये पॅच आहे ना, पॅच सहाशेच्याच रेंज मध्ये आहे, पण रिऑन कॉटन आहे.
हां, प्याला पॅच येणार. सेम रेंजमध्ये सहाशे रुपये.
आणि थ्री पीस सेटच आहे ना.
थ्री पीस दुपट्टा सगळं आहे.
ही त्याची पॅन्ट आहे आणि कॉटन मध्ये दुपट्टा येणार आहे.
कॉटन कॉटन दुपट्टा येणार, हे पॅन्ट येणार,
रिऑन मध्ये, रिऑन कॉटन मध्ये पॅन्ट येणार आहे ना.
पॅन्ट येणार. हां, ही पॅन्ट आहे प्रिंटेड.
प्रिंटेड अशी पॅन्ट येणार आहे. सहाशेच्याच रेंज मध्ये हा सुद्धा येणार आहे.
हां,
हा एक वेगळा पॅटर्न असणार आहे, बघू शकता. छान अशी प्रिंट येणार आहे. मीडियम पासून फाय एक्सेल पर्यंत तुम्हाला इथे सहाशे रुपयाच्या रेंज मध्ये मिळणार आहे. प्युअर कॉटन मटेरियल असणार आहे परत.
पण दुपट्टा पॅन्ट आहे कुर्ता.
अच्छा,
हे नायरा कटमध्ये येणार तुम्हाला सहाशेच्या रेंजमध्ये.
नायरा कट मध्ये, वा खूप सुंदर आहे.
नायरा कट.
नायरा कट मध्ये येणार आहे.
ह्या तीन कलर येणार तुम्हाला याच्यामध्ये. आपण तुम्हाला सहाशेच्या रेंजमध्ये भेटणार.
पूर्ण अशी kurti ला एम्ब्रॉयडरी येणार आहे. हँडला सुद्धा अशी एम्ब्रॉयडरी येणार आहे. आणि ह्याच्यामध्ये पेस्टल कलर सर्व येणार आहे का?
असे ब्लू कलर एक येतो याच्यामध्ये, ब्लू कलर एक येतो आणि पिस्ता कलर एक येतो याच्यामध्ये.
ओके,
ब्लू आणि पिस्ता हे तीन कलर येतात.
त्याच्यामध्ये हे कलर्स आहेत. पिंक आहे, स्काय ब्ल्यू आहे आणि हा पिस्ता कलर.
याचे तुम्हाला चार साईज आहे ना, medium medium to double X L पर्यंत.
अच्छा,
पॅन्टचं डिझाईन आहे.
टू पीस सेट असणार आहे हा.
सहाशे रुपये, सहाशे.
ही त्याची पॅन्ट आहे. पॅन्टला खालच्या साईडला असं खूप सुंदर असं आहे, बघू शकता. ही बिग साईज येणार आहे, five XL बघू शकतात.
हे five X five X पण साईज येणार तुम्हाला.
मोठीच्या मोठी साईज येणार आहे फाय एक्सेल मध्ये. आणि ह्याची पण रेंज तीच आहे ना,
पन्नास रुपये जास्त फक्त, साडेसहाशे.
साडेसहाशे. फाय एक्सेल ची तुम्हाला तिच्या रेंज मध्ये मिळणार आहे. प्रिंट सुद्धा खूप छान अशी येणार आहे.
हा दुपट्टा आहे ना कॉटन,
हा दुपट्टा येणार आहे कॉटन मध्ये.
ही पॅन्ट आहे. नाही बघा, फाय एक्सेल पण येणार मस्त.
फाय एक्सेल ची मोठीच्या मोठी साईज आहे. स्ट्रेटेस्ट पॅन्ट येणार आहे सिक्स फिफ्टीच्या रेंज मध्ये आणि कपडा क्वालिटी छान अशी येणार आहे.
कपडा चांगला आहे ना, असे फाटणार आहे.
त्यांच्याकडे पार्टीवेअर सुद्धा कलेक्शन आहे. आता पार्टीवेअर कलेक्शन आपण पाहूया एक एक. पार्टीवेअर कलेक्शन मध्ये हा ड्रेस आहे विचित्रामध्ये, विचित्रा सिल्क मध्ये येणार आहे हा ड्रेस.
विचि विचित्र कपडा आहे, विचित्रमध्ये. हां, विचित्र कपडा.
फुल असं वर्क येणार आहे. कुठल्या फंक्शनला वगैरे घालायला छान असा ड्रेस असणार आहे. काय रेंज मध्ये आहे?
हा तुम्हाला नऊशेच्या रेंजमध्ये, नाईन हंड्रेडच्या रेंजमध्ये.
नऊशेच्या रेंज मध्ये.
नऊशे रुपये.
आणि थ्री पीस सेट आहे ना?
दुपट्टा वर्कमध्ये येणार. हा दुपट्टा आहे भरलेल्यामध्ये आणि पॅन्टला डिझाईन येणार खाली
अच्छा, दुपट्ट्याला असं वर्क येणार आहे आणि पॅन्टला सुद्धा असं वर्क येणार आहे खाली. त्यामध्ये सायझेस कुठले मिळणार आपल्याला?
M to double X L.
Medium पासून डबल एक्सेल पर्यंत ह्याच्यामध्ये सायझेस मिळतील.
हा पण पॅटर्न छान आहे. आपण विचित्र विचित्र कपडा येणार तुम्हाला.
विचित्रा.
हां, विचित्रमध्ये M to double X L size भेटणार तुम्हाला याच्यामध्ये.
पूर्ण असं नेकला बघू शकता. मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत सायझेस मिळणार.
दुपट्टा कॉन्ट्रास्ट दुपट्टा येणार तुम्हाला याच्यामध्ये.
कॉन्ट्रास्ट मध्ये दुपट्टा येणार आहे आणि ही त्याची पॅन्ट येणार आहे, स्ट्रेट पॅन्ट येणार आहे.
आणि पॅन्ट आहे स्ट्रेट पॅन्ट,
Sizes medium to double X L पर्यंत सायझेस.
double X L पर्यंत साईज आहे.
नाईन हंड्रेडच्याच रेंजमध्ये आहे ना?
नाईन हंड्रेडच्या रेंजमध्ये येणार. माझा फोटो, हा फोटो येणार
नऊशेच्या रेंजमध्ये हा ड्रेस मिळणार आहे. सिवलेस मध्ये.
आपण शिवलेसमध्ये आत आतमध्ये हात आहेत आतमध्ये.
ओके, हा कुठल्या कपड्यामध्ये आहे?
आपण चे- चंदेरी सिल्कमध्ये येते पण
चंदेरी सिल्क मध्ये आहे. नेकला असं वर्क येणार आहे, हँडवर्क येणार आहे. चंदेरी सिल्क मध्ये हा येणार आहे ड्रेस.
तर आतमध्ये हात आहेत शिवलेसमध्ये असे, आतमध्ये हँड येणार.
अच्छा, मध्ये सिवलेस आहे, मध्ये हँड सुद्धा येणार आहे. कुणाला लावायचे असेल तर लावू शकतो.
अस्तरचा आहे, अस्तर आहे आतमध्ये.
आणि ह्याला अस्तर येणार आहे,
याला कॉन्ट्रास्ट आहे पॅन्ट, ही पॅन्ट येणार
कॉन्ट्रास्ट पॅन्ट येणार आहे. पर्पल मध्ये अशी स्ट्रेट पॅन्ट येणार आहे आणि हा दुपट्टा येणार आहे.
आणि दुपट्टा आहे. दुपट्टा डबल कलर दुपट्टा येणार, डबल शेड.
डबल शेड मध्ये दुपट्टा येणार आहे. काय रेंज मध्ये या?
हा तुम्हाला साडेआठशेच्या रेंजमध्ये येणार.
साडेआठशे. साडेआठशेच्या रेंज मध्ये हा ड्रेस मिळणार आहे.
हा कॉटसेट आहे हा पुन्हा ह्याचे ह्याचे तीन कलर येणार तुम्हाला याच्यामध्ये.
कॉर्डसेट, त्याच्यामध्ये तीन कलर मिळणार आहेत.
M to double X L size येणार.
कॉलर येणार आहे त्याला, चायनीज कॉलर,
हा प्लाझो येणार तुम्हाला बघा. हा प्लाझो आहे.
प्लाझो येणार आहे आणि टॉपला असं वर्क येणार आहे, हँडला सुद्धा असं वर्क येणार आहे. बघू शकता. काय रेंज मध्ये आहे?
हा नऊशेच्या रेंजमध्ये येणार, nine hundred.
नऊशेच्या. ह्याच्यामध्ये सायझेस कुठले आहेत?
M to double X L.
Medium पासून डबल एक्सेल पर्यंत ह्याच्यामध्ये सायझेस असणार आहेत.
तीन कलर आहे याचे, येलो.
आणि नऊशे रुपये सांगितले तर ते फिक्स आहेत की कमी होतील?
फिक्स फिक्स होणार, फिक्स रेट आहे. हा मग आम्ही इथे बाराशेवर बोलतो आम्ही, नऊशे रुपये लास्ट आहे.
नऊशे रुपये फिक्स आहे. ओके, हा व्हाईट मध्ये बघू शकता, खूप छान असं आहे. पूर्ण असं वर्क येणार आहे kurti ला, प्लस अस्तर सुद्धा येणार आहे मधून.
याला याला कॉन्ट्रास्ट आहे, पिंक कलरचा पॅन्ट आहे, दुपट्टा आहे पिंक कलर
अच्छा, हा दुपट्टा येणार आहे आणि ही पिंक कलर मध्ये स्ट्रेट पॅन्ट येणार आहे.
आणि पॅन्ट आहे, स्ट्रेट स्ट्रेट पॅन्ट आहे.
पॅन्टला सी इलेस्टिक येणार आहे. काय रेंज मध्ये हा?
आपण नऊशेच्या रेंजमध्ये
नऊशेच्याच रेंज मध्ये हा मिळणार आहे. खूप छान असं आहे. ह्याच्यामध्ये मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील.
डबल एक्सेल
नेक मध्ये हा ड्रेस येणार आहे, बघू शकतात. नेकला असं वर्क येणार आहे. हा डिजिटल मध्ये हा दुपट्टा आहे. पॅन्टला असं वर्क येणार आहे. kurti ला बघू शकतात, kurti ला असं खालच्या साईडला सुद्धा वर्क येणार आहे.
असं हाताला वर्क येणार तुम्हाला.
हाताला सुद्धा असं वर्क येणार आहे. नऊशेच्या रेंज मध्ये हा ड्रेस मिळणार आहे. प्लस kurti ला अस्तर सुद्धा येणार आहे. खूप छान अशी कपडा क्वालिटी चांगली, चांगल्या क्वालिटीचा कपडा असणार आहे ड्रेसचा.
नऊशेच्या रेंजमध्ये इतका छान असा ड्रेस तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामध्ये मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील.
डबल एक्सेल. हा तुम्हाला हजार रुपयाला येणार तुम्हाला. याची किंमत हजार रुपये.
वाव, हा सुद्धा हजार रुपयाच्या रेंजमध्ये खूप छान असा ड्रेस येणार आहे.
रोमन सिल्क कपडा आहे, रोमन सिल्क.
रोमन सिल्क मध्ये असा शायनिंग वाला कपडा येणार आहे.
कपडा क्वालिटी चांगला आहे.
अस्तर येणार आहे मध्ये kurti ला.
ऑर्गनचा दुपट्टा आहे ऑर्गनचा मध्ये
ऑर्गेन्झा मध्ये हा सुंदर असा दुपट्टा येणार आहे.
आणि पॅन्ट येणार तुम्हाला.
आणि नेटला नेकला बघू शकतात, नेकला असं हँडवर्क येणार आहे, पूर्ण हँडवर्क येणार आहे नेकला. आणि ही पॅन्ट येणार आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये पॅन्ट येणार आहे.
आणि पॅन्ट आहे कॉन्ट्रास्टमध्ये.
खूप सुंदर असा ड्रेस असणार आहे. वेअर केल्यानंतर छान असा लुक येईल.
असं
हा एक ट्रेंडिंग मध्ये असलेला पर्पल कलर, सर्वांच्या आवडतीचा असा कलर, खूप विकला जाणारा पर्पल कलर हा सुद्धा आहे त्यांच्याकडे.
नऊशे रुपयाला.
नऊशे रुपयाच्या रेंज मध्ये आहे. त्याला सुद्धा आता हँडला येणार आहे वर्क, फुल वर्क येणार आहे ड्रेसला. नऊशे रुपयाच्या रेंजमध्ये. ह्याच्यामध्ये सुद्धा मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील.
हम्म. असे कलरच आहे याच्यामध्ये. असं बघा, असा क्रीम कलर आहे याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये असे वेगवेगळे कलर्स मिळणार, क्रीम कलर,
असे कलर आहे, येलो आहे, व्हाईट कलरमध्ये आहे.
नंतर आपण मगाशी पाहिला तो व्हाईट कलर,
हा कलर पण छान आहे. असे चार कलर आहेत याच्यामध्ये.
हा व्हाईट कलर, असे चार कलर्स त्याच्यामध्ये मिळणार आहेत ह्या पॅटर्न मध्ये. ब्लॅक कलर मध्ये हा सुद्धा वी नेक मध्ये खूप छान असं आहे, बघू शकता. हँडला अशी प्रिंट येणार आहे, बंगाली प्रिंट येणार आहे.
बंगाली प्रिंट. दुपट्टा येणार तुम्हाला.
खाली सुद्धा असं बंगाली प्रिंटचं पॅच येणार आहे.
हा दुपट्टा आहे.
हा दुपट्टा येणार आहे प्रिंटेड मध्ये आणि स्ट्रेट पॅन्ट येणार आहे.
असे पॅन्ट आहे ना, स्ट्रेट पॅन्ट आहे.
पॅन्टला असं वर्क येणार आहे खाली. हा काय रेंज मध्ये?
हा तुम्हाला आठशे एट एट हंड्रेडच्या रेंजमध्ये येणार.
आठशेच्या रेंज मध्ये हा ड्रेस मिळणार आहे. मकर संक्रांतीसाठी तुम्हाला जर ब्लॅक कलर हवा असेल तर तुम्ही हा परचेस करू शकता. कलर मध्ये हा नेकला वर्क येणार, वेगळा पॅटर्न आहे.
ब्लॅकमध्ये तर पॅच येणार याला. दुपट्टा प्रिंटेड दुपट्टा येणार तुम्हाला याच्यामध्ये.
प्रिंटेड मध्ये दुपट्टा येणार आहे आणि ही स्ट्रेट मध्ये पॅन्ट येणार आहे.
स्ट्रेट पॅन्ट आहे.
काय रेंज मध्ये आहे दादा?
हा साडेआठशेच्या रेंजमध्ये येणार.
साडेआठशेच्या रेंज मध्ये असणार आहे. आणि अच्छा, पॅन्टला तुम्हाला इथे अस्तर सुद्धा मिळणार आहे. तुम्हाला मकर संक्रांतीसाठी जर ब्लॅक कलर मध्ये ड्रेस घ्यायचा असेल तर हा तुम्ही परचेस करू शकता. हा सुद्धा छान असा ड्रेस असणार आहे. हा सुद्धा छान आहे. धुपचाव असा कपडा येणार आहे याचा. नेकला असं पट्टी वर्क येणार आहे आणि खाली kurti ला असं पूर्ण वर्क येणार आहे. हँडला सुद्धा असं वर्क असणार आहे.
हा, हजार रुपये.
हा दुपट्टा असणार आहे, प्रिंटेड मध्ये असं दुपट्टा आहे आणि ही पॅन्ट आहे.
ही पॅन्ट आहे स्ट्रेट.
काय रेंज मध्ये दादा?
हा हजार हजारच्या रेंजमध्ये येणार तुम्हाला.
अच्छा, हजारच्या रेंज मध्ये हा ड्रेस मिळणार आहे. ह्याच्यामध्ये मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत आपल्याला सायझेस मिळतील. येलो कलर मध्ये खूप छान असं आहे.
बघू शकता, नेकला असं वर्क येणार आहे. वेगळं काहीतरी वर्क तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हा पर्चेसिंग करू शकता.
दुपट्टा ऑर्गनचा दुपट्टा आहे ना.
आणि आणि kurti ला सुद्धा असं वर्क आहे. पहा, ऑर्गेन्झा मध्ये दुपट्टा आहे. ही पॅन्ट येणार आहे.
पॅन्ट स्ट्रेट पॅन्ट आहे.
स्टेट स्टेट मध्ये पॅन्ट येणार आहे. पॅन्टला सुद्धा असं वर्क येणार आहे. प्लस पॅन्टला इलेस्टिक येणार आहे. काय रेंजमध्ये?
हा नऊशेच्या रेंजमध्ये, नाईन हंड्रेड.
नऊशेच्या रेंजमध्ये ड्रेस मिळणार आहे तुम्हाला. हळदीला मेहंदीला ड्रेस हवा असेल तर तुम्ही हा परचेस करू शकता. खूप छान असा ड्रेस असणार आहे हा. गाऊन मध्ये सुद्धा येणार आहे. रेंजमध्ये
आठशे एट हंड्रेडच्या रेंजमध्ये येणार तुम्हाला.
आठशेच्या रेंजमध्ये असणार आहे हा.
हा दुपट्टा आहे ना, बंगाली प्रमाणे दुपट्टा पण छान.
आणि हा दुपट्टा येणार आहे. दुपट्ट्याला असं काच वर्क येणार आहे फुल. एट हंड्रेडच्या रेंजमध्ये येणार आहे. त्याच्यामध्ये सायझेस
यात कलर चार चार कलर, चार साईज येणार तुम्हाला.
चार साईज येणार आहे.
M to.
भरपूर सारी व्हेरायटी तुम्हाला ड्रेसेसमध्ये इथे पाहायला मिळेल. तर दादरला आलात तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा. मीडियमपासून ते डबल एक्सेल पर्यंत पार्टीवेअर ड्रेसेसमध्ये तुम्हाला इथे कलेक्शन मिळणार आहे. आणि कॉटनमध्ये तुम्हाला मीडियम टू फाय एक्सेल पर्यंत कलेक्शन मिळणार आहे.